नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सध्या पंजाब डख यांनी महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. तर मित्रांनो, हा अवकाळी पाऊस कधी व कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आणि या चॅनलला नक्कीच लाईक आणि Subscribe करून ठेवा, जेणेकरून आपल्याला असेच हवामान अंदाजाचे व शासकीय योजनाचे व शेतकरी योजनाचे असेच अपडेट या चॅनलवरती आपल्याला दररोज मिळत राहतील. तर मित्रांनो, जाणून घेऊया की पंजाब डख यांनी कोणत्या जिल्ह्यामध्ये व कधी हा पाऊस येथे पडणार आहे, तर या व्हिडिओमध्ये बघूया. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही. मित्रांनो नमस्कार, महाराष्ट्रातील नागरिक व शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा महत्त्वाचा हवामान अंदाज अभ्यासक पंजाब डख यांनी नुकताच जाहीर केलेला आहे. या तारखेला पावसाचा महाराष्ट्रात जोर वाढणार आहे. पंजाब रावांचा नवीन अंदाज तुम्ही पाहिला का? तर मित्रांनो, पंजाब डख यांनी नेमके काय अंदाज दिलेले आहेत, कोणत्या तारखेपासून महाराष्ट्रात पाऊस जोर धरणार असल्याचा अंदाज काय आहे, हे संपूर्ण येथे पाहू. तर या ठिकाणी सध्या पाहायला गेलं तर 13 जूनपर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्रात लागणार आहे असा अंदाज या ठिकाणी मिळते आहे. त्यातच ज्येष्ठ होऊन अभ्यासक पंजाब डख यांनी नवीन हवामान अंदाज जाहीर केला आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे राज्यामध्ये 14 जूनपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि राज्यात 8 जूनपर्यंत पाऊस भाग बदलत पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही 8 जूनपर्यंत राज्यातील मध्य महाराष्ट्र विभागातील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, धाराशिव, सोलापूर, पंढरपूर या भागात चांगला पाऊस पडण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. तसेच 9 जूनपासून ते 14 जूनपर्यंत राज्यातील विविध भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. 2 दिवसांनी महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार असून राज्यात मुंबई, कोकण विभागात तसेच मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, पुणे, अहमदनगर, नाशिक या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तसेच खानदेशातील तिन्ही जिल्ह्यामध्ये मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी 2 दिवसांनी महाराष्ट्रातील पावसाची तीव्रता वाढणार देखील पंजाब डख यांनी जाहीर केलेला अंदाज आहे. तर.